माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आमच्या इंदापूर तालुक्यातल्या भारतीय जनता पक्षाचे जे प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत यांच्याशी चर्चा करण्याकरता आज बोलवलं होतं. जवळजवळ 1.5-2 तासापर्यंत साधारणतः चर्चा झाली आणि प्रत्येक आमच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी ज्या भावना आहेत त्या त्यांच्यासमोर अतिशय मोकळेपणानं मांडल्या आणि ह्या सगळ्या भावना ऐकून घेतल्यानंतर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, हे निवडक कार्यकर्ते इथं आले होते, परंतु खूप मोठी संख्या आमच्या कार्यकर्त्यांची तालुक्यामध्ये आहे आणि म्हणून ते वेळ कळवतो म्हणले आणि एक पुढचा कार्यकर्त्यांचा, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा हा इंदापूरला घ्यायचं ठरलेलं आहे आणि त्या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी ते येणार आहेत. साधारणतः आजच्या बैठकीमध्ये खूप विषयावर चर्चा झाली. प्रामुख्यानं महायुतीमध्ये आम्ही सर्वजण असल्यामुळं प्रत्येकानेच महायुतीचा धर्म सुद्धा पाळला पाहिजे. प्रत्येक पक्षाच्या प्रमुखांनी सुद्धा महायुतीच्या संदर्भामध्ये इतर जे पक्ष आहेत त्यांना पण सन्मानपूर्वक वागवलं पाहिजे. त्यांच्या पण काय भावना असतील त्या समजून घेतल्या पाहिजे. कारण सरकार जर महायुतीचं असेल तर खाली तालुका तालुका लेवलला सुद्धा तीच भावना ही असली पाहिजे. आणि मला असं वाटतं ह्या बाबतीत देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हा सर्वांना आश्वासित केलेलं आहे की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मी स्वतः लक्ष घालेल आणि माझ्याकडून कुठलाही अन्याय होणार नाही आणि योग्य ती भूमिका मी इंदापूर तालुक्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत घेईल.